नशिबाचे भोग भोगावेच लागतात. एक 25 वर्षाचा मुलगा एका शेटजींकडे कामाला होता. तो अनाथ होता. तो रोज काबाड कष्ट करून आपले जीवन जगत होता. एक दिवस त्याने पाहिले की एक वृद्ध फकीर आपल्या पाठीवर 3 थैली ओझे घेऊन जात आहे. चालता चालता त्यांना थकवा आल्यामुळे ते एका झाडाखाली विश्रांतीसाठी बसले. तेव्हा त्यांची नजर एका तरुणावर पडली. तो तरुण देखील त्याच रस्त्याने जात होता. तेव्हा त्या वृद्ध फकीराने त्या तरुणाला आवाज देऊन सांगितले की, मी वृद्ध झालेलो आहे. माझ्याकडे हे ओझे आहे. ते तू काही काळासाठी घेऊन चालशील का? त्याच्या बदल्यात मी तुला 3 सुवर्णमुद्रा देईन. तेव्हा तरुण म्हणतो, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. बोला, तुम्हाला कुठे जायचे आहे? तेव्हा तो तरुण त्या वृद्ध फकीराची एक थैली पाठीवर घेऊन चालू लागतो. तेव्हा त्याला कळते की ही थैली खरंच जड आहे. तेव्हा तो तरुण फकीराला विचारतो, बाबा, या थैलीमध्ये काय आहे? त्यावर तो फकीर म्हणतो, काही नाही बाळा, यामध्ये काही तांब्याचे शिक्के आहेत, त्यामुळेच ही थैली जड आहे. तेव्हा तो तरुण मनातल्या मनात विचार करतो की जरूर हे बाबा व्यापारी असतील. चालत चालत ते दोन्हीही एका नदीच्या काठी पोहोचले. तो मुलगा हट्टाकट्टा असल्यामुळे तो कोणताही विचार न करता त्या नदीमध्ये उतरून जातो. परंतु फकीर अजूनही नदीच्या किनाऱ्यावरतीच उभा होता. त्यावर तो मुलगा फकीराला म्हणतो की, चला बाबा, आपल्याला ही नदी पार करायची आहे, तेव्हाच आपण त्या गावापर्यंत पोहोचू शकू. तेव्हा फकीर म्हणतो की, मी म्हातारा झालेलो आहे आणि या 2 थैली घेऊन मला चालणे शक्य नाही. माझ्याकडून तू अजूनही ही एक थैली घेऊन चालू शकशील का? आणि या बदल्यात मी तुला 3 सुवर्णमुद्रा देईल. त्यावर तो मुलगा म्हणतो, बाबा, तुम्ही मला सुवर्णमुद्रा नाही दिल्या तरी देखील मी तुमचे काम करील. असे म्हणून फकीराने दुसरी थैली पण त्या मुलाला दिली. ती दुसरी थैली पण तेवढीच जड होती. तेव्हा त्या तरुणाने फकीराला विचारले की, बाबा, या दुसऱ्या थैलीमध्ये काय आहे? त्यावर फकीर त्या मुलाला म्हणतात, बाळा, या थैलीमध्ये चांदीचे शिक्के आहेत, त्यामुळे ही थैली पण जड आहे. पुढे ते दोन्हीही चालू लागतात. तेव्हा पुढे एक सुनसान रस्ता येतो. तेव्हा त्या मुलाच्या मनात येते की जर मी ही थैली घेऊन पळून गेलो तर हा फकीर माझा किती वेळ पाठलाग करेल. या शिक्क्यांमुळे मी माझे स्वतःचा एक व्यवसाय सुरू करू शकेल.
तसं पण हा वृद्ध फकीर या पैशांचं काय करेल? यापेक्षा मीच त्यांना ठेवले तर बरे होईल. तेवढ्यात त्याच्या मनात दुसरा विचार येतो की मी हा काय विचार करत आहे? या वृद्ध फकीराने त्याच्या आयुष्याची पुंजीही माझ्याकडे दिली आहे. आणि मी ही घेऊ शकत नाही. तसेच आता दोन्हीही पुढे चालू लागतात. पुढे त्यांना एक टेकडी लागते. तेव्हा फकीर बाबा मुलाला म्हणतात की मी वृद्ध झालो आहे. ही थैली घेऊन मी ही टेकडी चढू शकत नाही. जर तू माझी तिसरी थैली पण घेऊन चढलास तर मी तुला अजून 3 सुवर्णमुद्रा देईल. पण लक्ष दे की या तिन्ही थैली खाली पडू देऊ नकोस. त्यावर तो मुलगा विचारतो की बाबा, या थैलीमध्ये काय आहे? त्यावर फकीर म्हणतो, यामध्ये सुवर्णमुद्रा आहेत. हे ऐकून तो मुलगा खूप प्रसन्न झाला. आता वजन नसल्यामुळे फकीर बाबा टेकडी लवकरात लवकर चढत होते आणि तरुणाकडे 3 थैली असल्यामुळे तो टेकडी हळूहळू चढत होता. परंतु जेव्हापासून त्याने सोन्याच्या नाण्यांची थैली आहे असे ऐकले होते तेव्हापासून त्याच्या मनात लालच निर्माण झाले होते. आता त्या मुलाच्या मनात खूप विचारांचे काहूर झालं होतं. त्याला वाटलं की फकीर बाबा व्यापारी नसून चोर असेल. कारण एवढे पैसे असल्यानंतर त्याने एखादं वाहन केलं असतं. तो पायी का चालला असता? असा विचार करता करता तो मुलगा फकीरापेक्षा वेगाने चालू लागला आणि तो फकीराच्याही पुढे निघून गेला आणि मनात विचार करू लागला की जशी या टेकडीचा उतार चालू होईल मी जोरात पळत जाऊन या फकीराच्या पुढे निघून जाईल. आणि त्याने तसेच केले. तो पळत पळत जाऊन त्याच्या घरी निघून गेला. त्याला खूप आनंद झाला होता. त्याने आता एक एक थैली उघडण्यास सुरुवात केली. पहिल्या थैलीमध्ये त्याला लोखंडाचे गंजलेले शिक्के दिसले. त्यानंतर त्याने दुसरी थैली खोलली. त्यात पण त्याला लोखंडी गंजलेले शिक्केच दिसले. हे सगळं पाहून तो मुलगा खूपच हैराण झाला. आता त्याने तिसरी थैली खोलण्यास सुरुवात केली तर त्यात पण लोखंडाचे गंजलेले शिक्केच त्याला दिसले. हे पाहून तो मुलगा खूपच चिडला आणि विचार करू लागला की फकीर माझ्याशी खोटं का बोलला असेल? तो विचारच करत होता तेवढ्यात त्याची नजर एका थैलीमध्ये पडलेल्या पत्रावर पडली.
त्यात लिहिले होते की हे सर्व नाटक एक इमानदार व्यक्ती शोधण्यासाठी केलं होतं आणि मी या राज्याचा राजा आहे. मला मूलबाळ नाही म्हणून मी हे षडयंत्र रचले होते. मला एक इमानदार व्यक्ती शोधायचा होता जो माझ्यानंतर हे राज्य सांभाळू शकेल आणि या राज्याचा राज्यभार तोच सांभाळू शकेल जो पूर्णपणे इमानदार असेल, ज्याच्या मनात कोणत्याही प्रकारचं लालच नसेल. पत्र वाचून तो मुलगा जोरजोरात ओरडू लागला. तो विचार करू लागला की जर मी माझ्या मनावर नियंत्रण करू शकलो असतो तर त्याचं जीवन हे सुखी झालं असतं. परंतु तो त्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकला नाही. मित्रांनो, आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. जे आपण विचार करतो तसेच आपल्याबरोबर घडत जातं. आपला एखादा शत्रू देखील आपल्याला एवढं नुकसान पोहोचवू शकत नाही जे आपले अनियंत्रित मन नुकसान पोहोचवत असतं. माणसाच्या मनामध्ये आलेले लालच हे नेहमी त्या व्यक्तीला नुकसानकारकच असते. याकरता जेव्हा आपल्या मनामध्ये चुकीचे विचार निर्माण होत असतील तेव्हाच ते मुळापासून नष्ट केले पाहिजे. नाहीतर ते एक विशाल वृक्षाचं रूप घेऊ शकतात आणि त्यामुळे आपण चुकीच्या मार्गाला जाऊ शकतो. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करत जा, जेणेकरून आपले दुःख कमी होत जाते. जर तुम्हालाही आपले जीवन सुखी समृद्धी करायचे असेल तर आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.